सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावना फुलांच्या दुनियेचा. सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावना फुलांच्या दुनियेचा. चला बेगीन बेगीन किनारी जाऊ देवांच्या पुंजेला, चला बेगीन बेगीन किनारी जाऊ देवांच्या पूजेला. हात जोडून सोन्याचा नारळ वाहूया दर्याला, हात जोडून सोन्याचा नारळ वाहूया दर्याला. सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावेना फुलांच्या दुनियेचा. हाय, हॅलो, नमस्कार and welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला इन्फोगॉड स्वामी आई चॅनल तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की इन्फोगॉड स्वामी आई हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, स्पिरिच्युअल हिलिंग देखील शिकत असतो व सणावारांची माहिती आपण आपल्या इन्फोगॉड स्वामी आई चॅनलवरती जाणून घेत असतो. तर आजचा तो व्हिडिओ तुम्ही बघा, बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत इन्फोगॉड स्वामी आई चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला इन्फोगॉड स्वामी आई चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर तुम्ही इन्फोगॉड स्वामी आई चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊयात, कुठेही जाऊ नका. Stay tune on InfoGod Swami Aai channel. Narali Purnima हा सगळ्या बंधू भगिनींसाठी आणि विशेष करून कोळी बंधू भगिनींसाठी अत्यंत उत्साहाचा, आनंदाचा आणि परंपरेचा असा एक आपला पारंपरिक सण आहे जो दरवर्षी श्रावणामध्ये येत असतो. तर तुम्हाला कळालंच असेल की आज आपण इन्फोगॉड स्वामी या चॅनलवरती नारी नारळी पौर्णिमेविषयी सर्व काही जाणून घेणार आहोत. शुभ मुहूर्त काय आहे, कशी साजरी करायची नारळी पौर्णिमा, व्रत काय आहे, ह्याचं महत्त्व काय आहे आणि काय कोळी बंधू भगिनींच्या जीवनामध्ये नारळी पौर्णिमेचे स्थान आहे आणि ते एवढं उच्च स्थान का आहे आपल्या कोळी संप्रदायासाठी, हे आपण जाणून घेणार आहोत. कोळी संप्रदाय हा संपूर्ण भारतामध्ये सगळीकडे आहे आणि पूर्ण भारतामध्ये सागरी किनाऱ्यावरती राहणारे लोक आणि जे कोळी संप्रदायामधून आहेत ते सर्वजण नारळी पौर्णिमेची दरवर्षी आतुरतेने श्रावणामध्ये वाट बघत असतात. श्रावणात येणारी पौर्णिमा ह्याला नारळी पौर्णिमा असे म्हणले जाते.
आणि त्याचे विशेष महत्त्व काय आहे, रक्षाबंधनाशी ह्याचा थेट संबंध काय आहे, ते सर्व काही आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपण बघूयात की ह्या वर्षी श्रावणातली नारळी पोर्णिमा कधी असणार आहे आणि काय त्याचा शुभ मुहूर्त आहे. तर या वर्षी नारळी पोर्णिमा ही मंगळवारी आठ जुलै दोन हजार पंचवीसला आलेली आहे. पौर्णिमा तीथ प्रारंभ आठ जुलैला सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि उदय तिथीनुसार आठ जुलैलाच आपण नारळी पोर्णिमा साजरी करणार आहोत. पौर्णिमेची तीथ समा-, समाप्ती ही दुसऱ्या दिवशी नऊ जुलैला सकाळी आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर पूजेचा उत्तम कालावधी हा सकाळी आठ ते दुपारी साडेबारा पर्यंत असणार आहे. या दरम्यान आपण नारळी पौर्णिमेची पूजा ही करायची आहे. तुम्ही घरच्या घरी कलश मांडणी करून करू शकता किंवा तुम्ही समुद्रकिनारी राहत असाल तर तुम्ही नारळ आणि पूजेचं साहित्य घेऊन ना समुद्रकिनारी जा आणि दर्याला तुम्ही आवाहन करून तिथेच कलश मांडणी करून नारळी पौर्णिमेची पूजा करू शकता. तर आपण जाणून घेऊयात सर्वात प्रथम की नारळी पौर्णिमेला एवढं महत्त्व का आहे आपल्या सगळ्यांसाठी आणि कोळी संप्रदायासाठी, आणि आपण ती का साजरी करायची आहे ते देखील आपण आता जाणून घेऊयात. तर नारळी पोर्णिमा जसं मी सांगितलं श्रावणामध्ये येते आणि श्रावणामध्ये सगळीकडं खूप उत्साहाचं, आनंदाचं आणि हिरवाईचं, पावसाचं असं अत्यंत मनमोहक असं वातावरण असतं. तर नारळी पोर्णिमा ही पारंपरिक तिथीनुसार श्रावणात येते आणि ती श्रावणात येत असल्यामुळे तेव्हा खूप नारळाची झाडं हे समुद्रकिनारी फुललेली असतात आणि त्यामुळे नारळी पौर्णिमेला, श्रावणातल्या पौर्णिमेला नारळी पोर्णिमा असं म्हणलं जातं. खरं तर सण हा महाराष्ट्रातील कोळी समाजातील नारळी पौर्णिमेचा उत्साहाचा अत्यंत प्रसिद्ध पारंपरिक सण आहे आणि आपण तो सगळ्यांनीच फक्त आपल्या दर्याला म्हणजे सागराला विशेष म्हणून असं एक त्याला समर्पित होऊन किंवा मानवंदना म्हणून साजरा केला पाहिजे. नारळी पोर्णिमा ही आपल्या महाराष्ट्रामध्येच फक्त सा-, सेलिब्रेट केली जात नाही, तर उत्तर, दक्षिण आणि पश्चिम भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये देखील साजरी केली जाते. नारळी पौर्णिमेला नारळी भात करण्याची देखील परंपरा आहे. आपल्या घरी आपण नारळी पौर्णिमेची पूजा करू किंवा नाही करू, परंतु आपण नारळी पौर्णिमेला नारळी भात जो गोड भात असतो तो नक्कीच करत असतो. नारळी पोर्णिमा हा कोळी समाजाचा सागराशी जोडला गेलेल्याचा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी कोळी समुद्र देवतेचे पूजन करून सुरक्षित मासेमारीचा संकल्प केला जातो. श्रावण पौर्णिमेला समुद्रात जाण्याच्या हंगामाची सुरुवात होते आणि तेव्हा समुद्राच्या किनारी समुद्राची आणि दर्याची पूजा केली जाते. तिथे नारळ फोडला जातो, आवाहन केले जाते समुद्राला की सुखरूप आमचे मासेमारीचा आणि जो काही कोळी बंधू भगिनींचा व्यवसाय आहे तो चालू दे आणि आम्हाला सुरक्षतेने तुझ्याशी जोडले राहू दे सागरा आणि आम्हाला सुखरूप घरी आमचं काम पूर्ण करून घेऊन ये, असा संकल्प कोळी बंधू भगिनी करत असतात.
नारळ अर्पण करणे ही एक पारंपरिक पद्धत आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळ अर्पण केल्याने समुद्रदेव प्रसन्न होतो आणि पाण्यातले धोके धोके जे असतात ते टळतात, असा आपल्या समाजाचा किंवा कोळी बंधू भगिनींचा एक विशेष असा विश्वास आहे. या दिवशी आपण कशी पूजा करायची आहे किंवा पारंपरिक कोळी बंधू भगिनी कशी पूजा करतात नारळी पौर्णिमेची ते देखील बघूया. नारळी पौर्णिमेच्या दिवशी मंगळवार आलेला आहे, त्यामुळे लवकर उठायचं आहे. स्नान करून स्वच्छ होऊन पारंपरिक वेश आपला जो काही आहे तो घालायचा आहे. कोळी बंधू भगिनी असेल तर कोळी वेश जो आहे तो घालायचा आहे. पूजास्थळी कलश स्थापना करायची आहे. कलश घेऊन जायचा, त्याच्यासाठी नारळ पाणी घेऊन जायचं, घरचं हार फुलं घेऊन जायचं, हळदी कुंकू दिवा पूजाचं सगळं साहित्य घेऊन जायचं आहे. कलशामध्ये टाकण्यासाठी एक नाणं, सुपारी आणि हळदी कुंकू किंवा फुलं घेऊन जायचे आहे. कलश तुम्ही जर नारळ आणि कलश हे सगळं सामान समुद्रकिनारी घेऊन जाऊ शकत नसाल तर कलश मांडणी तुम्ही घरच्या घरी करू शकता. तुम्ही जर समुद्र जवळ असेल तर तिथं सगळं साहित्य घेऊन जा पूजेचं आणि तिथे कलश मांडा. तुम्ही त्याला समुद्राच्या किनारी किनारी स्वच्छता करा, एक वस्त्र हंतरा, त्यावरती तुम्ही तांदळाचं स्वस्तिक काढा, त्यावर कलश स्थापना करा. पाण्याने घडलेला घडा म्हणजे कलश असतो, त्यामध्ये हळदी कुंकू, एक नाणं, सुपारी टाका, फूल टाका. त्यावर तुम्ही विड्याची पानं पाच असतील तर लावा, नसतील तर आंब्याची लावा किंवा फक्त कलश मांडला तरी चालेल, फक्त नारळ त्या कलशावर मांडला तरी चालेल. त्या नारळाला हळदी कुंकू लावा, हार फुलं वाहा आणि त्याला नमस्कार करा आणि दर्याचा राजा हे सागरा म्हणून त्याची स्थापना करा. त्याची विशेष आरती करा. तुम्हाला येत असेल तर नारळी पौर्णिमेची आरती करा किंवा गणेशांची आरती केली तरी चालेल, शंकराची देवीची आरती केली त्याबरोबर तरी चालेल. नारळी पौर्णिमेची एक खास आरती असते ती केली तरी चालेल. समुद्रकिनारी जाऊन समुद्राला अर्पण करून सजवलेला नारळ टाका. हा जो नारळ आहे तो पूजा पाठ करून तो सजवलेला नारळ समुद्रामध्ये आपण टाकायचा आहे किंवा अर्पण करायचा आहे. समुद्र देवतेला नारळ, फुले, अक्षता अर्पण करून दीप प्रज्वलित करून समुद्राची आरती करा. किंवा कोळी गीत, नृत्य, पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम तुम्हाला कोळी बंधू भगिनींचे माहिती असतील ते केले तरी चालेल किंवा ते करत असताना त्यात सहभागी व्हा. कोळी बंधू भगिनी एकत्र येतात, समुद्राची अशी नारळ अर्पण करून अक्षता, हार, फुलं, हळदी कुंकू अर्पण करून तिथे कलश मांडणी करून पूजा करतात. सागराला नारळ अर्पण करतात, हार, फुलं, हळदी कुंकू अर्पण करतात, त्याला प्रणाम प्रार्थना करतात. असंच आमचं रक्षण करत राहा आणि आमचा व्यवसाय असाच वाढवत राहा, सुखरूप आम्हाला तू समुद्रात व्यवसायासाठी घेऊन जा मासेमारीसाठी आणि सुखरूप घरी परत घेऊन ये, अशी नम्रतापूर्वक प्रार्थना करतात. तसंच कोळी गीतं गाऊन, कोळी नृत्य करून, सांस्कृतिक कार्यक्रम करून उत्साह आणि आनंद समुद्राच्या समोर ते साजरा करतात. ते इतरांना देखील सहभागी करून घेत असतात.
कोळी समाज हा अत्यंत भावूक आणि अत्यंत नम्र आहे सागराविषयी आणि त्यांची नाळ ही सा समुद्राशी ही परंपरागत जोडलेली आहे. त्यामुळे कोळी बंधू भगिनींसाठी मला म्हणावंसं वाटतं की नारळी पौर्णिमा आली रे सागरा, तुझ्या लाटांमध्ये आमचा विश्वास खरा, हातात नारळ फुलांचा हार, समुद्र देवा रक्षण कर सार संसार. ही चाल तुरुतुरु वारा आला जोरात, ही चाल तुरुतुरु वारा आला जोरात, होडी निघाली रे सागरा खेचू लागली दोरात, गाणं म्हणू आनंदाने नाचू सारे मिळून, सागर देवाच्या आशीर्वादाने घरी येऊ सुखरूप. निघालो आम्ही दर्याच्या राजा होडीत नारळ घेऊन, लाटांशी बोलू गप्पा सागर देवा भेटून, हार फुलं दिवा घेऊ पूजेनंतर आनंद, समुद्र देवाच्या कृपेमुळं भरभराटीचा आनंद. तर अशी घट्ट कोळी बंधूंची आणि आपल्या सगळ्यांशी नाळ जोडणारा, सागराशी नाळ जोडणारा असा हा आपला नारळी पौर्णिमेचा सण असतो, जो श्रावणातल्या पौर्णिमेला येतो आणि त्याची एक व्रतकथा देखील आहे. ती देखील आपण नारळी पौर्णिमेच्या दिवशी कलश मांडणी करून सागराची पूजा करून म्हणायची आहे किंवा ऐकायची आहे. तर काय आहे व्रतकथा नारळी पौर्णिमेची, आपण ऐकूया. पूर्वी एका गावामध्ये कोळी समाज समुद्रावर अवलंबून होता. मासेमारी करताना अनेक वेळा वादळे, पावसामुळे जीवितहानी व्हायची. गावातील वडीलधारी लोकांनी समुद्र देवतेची प्रार्थना करून पौर्णिमेच्या दिवशी नारळ अर्पण करण्याचा संकल्प व परंपरा सुरू केली. त्या दिवसापासून गावात मासेमारी हंगामात कोणताही अपघात झाला नाही. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत राहिली आणि ती आज तागायत नारळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि त्यासाठी श्रावणातली पौर्णिमा ही अत्यंत पवित्र मानली जाते. त्यामुळे श्रावणातल्या पौर्णिमेला सागराशी एक रक्षाबंधनाचं बंधन बांधून, कारण श्रावणातल्या पौर्णिमेला रक्षाबंधन येतं आणि त्याचा नारळी पौर्णिमेशी असा संबंध जोडला आहे की रक्षाबंधन हे जर बहीण भावाच्या नात्याचं रक्षण करण्याचं जसं लक्षण आहे, जसं सण आहे, तसं सागराशी पण नारळ अर्पण करून पूजा करून सागराशी एक नाळ जोडून एक सागराबरोबरच एक नातं जोडलं जातं कोळी बंधू भगिनींकडून आणि आपल्याकडून, आणि नारळ अर्पण करून रक्षाबंधनाचं नारळी पौर्णिमेचं नातं साजरं केलं जातं. तर ही व्रतकथा प्रचलित आहे नारळी पौर्णिमेनिमित्त. तुम्हाला जर दुसरी कोणती कथा माहिती असेल तर ती कथा तुम्ही वाचा किंवा मला देखील कळवा आपल्या चॅनलवरती, परंतु मला जी माहिती आहे ती मी तुमच्याबरोबर साजरी केली आहे. जसं मी सांगितलं की नारळी पौर्णिमेचा सण हा साजरा करण्यासाठी श्रावणातली पौर्णिमा ही हे करण्यात आली, सिलेक्ट करण्यात आली किंवा निवडण्यात आली, कारण श्रावण मास हा अत्यंत पवित्र मास समजला जातो आणि श्रावणातल्या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा आपला एक प्राचीन परंपरागत जो सण आहे बहीण भावाच्या नात्याचा, तो येत असतो आणि ते जे बंधन बांधलं जातं रक्षाबंधनाचं बहीण भावाच्या नात्याचं, त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमेला आपलं आणि समुद्राचं नातं घट्ट होतं. नारळी पौर्णिमेला समुद्राची पूजा करून आणि नारळ अर्पण करून. तर नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन यांचा कसा प्राचीन परंपरागत संबंध आहे ते आपण जाणून घेऊया.
तिथी समान असते. श्रावणातल्या पौर्णिमेला दोन्ही सण साजरे केले जातात. उत्तर भारतात या दिवशी बहीण भावाला राखी बांधते, त्यामुळे त्याला रक्षाबंधन म्हणतात. परंतु पूर्ण भारतातच बहीण भाऊ यांचं रक्षाबंधन म्हणून श्रावणी पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात समुद्राच्या किनारी त्याच दिवशी नारळी पौर्णिमा साजरी केली. रादर पूर्ण भारतामध्ये आता नारळी पौर्णिमा साजरी केली. रक्षण या भावनेमध्ये साम्य. रक्षाबंधनामध्ये राखी हे बंधू भगिनीच्या प्रेम रक्षणाच्या वचनाचं प्रतीक आहे. नारळी पौर्णिमेत कोळी आणि समुद्राशी जोडलेले लोक समुद्र देवतेला नारळ अर्पण करून समुद्र प्रवास करतात. आपल्या जीवनाचे रक्षण द्यावे असे सागराला प्रार्थना करतात, मागणी करतात. त्यामुळे दोन्ही सणांचा मुख्य अर्थ सुरक्षितता आणि संरक्षणाची प्रार्थना हाच आहे. त्यामुळे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन ह्याचा खास संबंध आहे श्रावणातल्या पौर्णिमेला आल्यामुळे. प्रादेशिक भागानुसार त्याची नावं आणि प्रथा बदललेल्या आहेत. उत्तर बंध भारतामध्ये रक्षाबंधन म्हणजेच राखी बांधणे आणि राख नारळ महा महाराष्ट्रामध्ये नारळी पौर्णिमा असं बोललं जातं. महाराष्ट्राच्या कोकण, मुंबई, पालघर, रायगड भागामध्ये नारळी पौर्णिमा समुद्रपूजन, नारळ अर्पण असं बोललं जातं. मध्य भारत व काही भागात श्रावणी पौर्णिमा ब्राह्मणांची यज्ञोपवीत बदलण्याची प्रथा आहे. या दिवशी श्रावणी पौर्णिमेला ब्राह्मणांचा जो यज्ञोपवीत असतो ते बदललं जातं उत्तर भारतामध्ये आणि मध्य भारतामध्ये. अशा वेगवेगळ्या प्रथा परंपरा ह्या श्रावणी पौर्णिमेला, नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनाला केल्या जातात. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन ह्यांचा ऐतिहासिक असा विशेष संबंध आहे आणि दोन्हीचा मतितार्थ हाच आहे की नारळी पौर्णिमेला आणि रक्षाबंधनाला रक्षण व्हावं आपलं, भावाचं बहिणीचं भावाकडून, भावाचं बहिणीकडून आणि समुद्राकडून आपलं कोळी बांधवांचं व आपल्या सर्वांचंच हे आपण मागणं समुद्राला आणि देवाला करत असतो. त्यामुळे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हा उत्साहाचा, एकत्र येण्याचा आणि सांस्कृतिक प्रतीक प्रतिकत्मेचा, एकात्मकतेचा असा हा संबंध असलेला सण आहे. आणि आपण सर्वांनीच नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन येत्या श्रावणी पौर्णिमेला जे आठ ऑगस्टला आलेले आहे आणि त्यानंतर दहा ऑगस्टला रक्षाबंधन असणार आहे, तर ती आपण नक्की साजरी करायची आहे आणि सागराच्या चरणी आणि आपल्या निसर्गाच्या चरणी आपण नतमस्तक व्हायचं आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील, डाऊट्स असतील तर मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारा. तर आजचा कंटेंट नारळी पौर्णिमा आपण एंड करूयात आणि मी नारळी पौर्णिमेनिमित्त सागराच्या दर्याच्या चरणी प्रार्थना करते की ते तुमचं, माझं, कोळी बंधू भगिनींचं सर्वांचं रक्षण करो आणि अशीच आपल्याकडून सेवा निसर्गाची, सागराची व आपल्या सणवारांची, देवदेवतांची करून घेऊ. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात एक सुंदर गाण्याने आणि आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwami channel. Bye for now.
आला आला सागरीचा राजा, दिला हंगामाचा आशीर्वाद, लाटांमध्ये चंद्रप्रकाश, आनंदाचा झाला प्रसाद. नारळी पौर्णिमा आली, सागरा तुझी पूजा झाली. कोळीबाई कोळी मुलं सगळ्यांची मन जुळाली. सागर महाराजा रक्षण कर माझं, होडीतून निघाला नाव तुझं घ्यायचं. नारळ अर्पण करून लाटांना वंदन करते मी, भरभराट होऊ दे हे सागर महाराजा. होय रे महाराजा. नारळी पौर्णिमेच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आणि सण आलाय गो आलाय गो नारळी पौर्णिमेचा, आणि आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा आणि आपला देखील, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन आपण आनंदाने साजरं करायचं आहे. तर आजचा कंटेंट एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tuned on InfoGodSwami channel. Bye for now. Bye bye. धन्यवाद.